बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday.
हां,
Happy birthday Shahu. Shloka, happy birthday Shloki. Happy birthday Shloki.
हम्म.
आत्यांचा हाताला.
काढलं का?
एका रे भाऊ, रे भाऊ.
नमस्कार मित्रांनो, तेजआवी व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत केदारनाथ धामला जाण्यासाठी. तर आजच्या प्रवासात काय काय मस्ती होणार आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. छान असं छान असं वातावरण झालेलं आहे. सकाळची वेळ आहे, आता वाजले पाच. थंडावा पसरलेला आहे, थंड थंड हवा येते, फ्रेश फ्रेश हवा एकदम. गरम गरम स्वयंपाक चालू आहे आमचा आजचा जाण्यासाठी. मावशी वांगे कापताय. आज आम्ही सर्वात जास्त लवकर उठून आघाडी घेतली आहे सर्वांमध्ये, लवकर आवरून आलेलो आहे. बॅग सगळे निघाले, बराच वेळ झाला बाहेरून. बॅगा सगळे आणून ठेवलेल्या आहे इकडं.
त्यामुळे या.
हे बघा बॅगा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय जय भोले. शाहू, ए शाहू, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy birthday Shahu. पार्टीचा काय?
शाहूचा आज वाढदिवस आहे आणि आज आम्ही निघालो केदारनाथला जाण्यासाठी. तर आता मध्ये जरा शाहूचा बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करू आम्ही. मस्त त्याच्याकडनं पार्टी आहे आज आम्हाला केदारनाथला जाण्यासाठी. तर जरा रस्त्यात थोडं पाच मिनटं थांबलोय.
जय केदारनाथ,
जय केदारनाथ, जय केदारनाथ,
जय केदारनाथ.
बम बम भोले.
बम बोले. चाल का?
जा काकूकडे घेऊन.
स्वीट घेतलेलं आहे शाहूच्या birthday निमित्त अण्णाने घेतलं आता स्वीट. निघूया.
सगळे झाले, अजून देऊ का मला कोणाला थोडं थोडं पाहून त्या राहिल्या का दोघी सविता ताई? म्हणून तूच आहे.
ठाकरा.
आता मेन यात्रा सुरू होईल केदारनाथ.
केदारनाथचे रस्ते चांगले. आता वरती डोंगरावरती गेल्यावरती परत सिंगल रस्ते चालू होणार आहे. डी डिमोटिवेट नाही करायचं कोणालाच. फेका, फेकून दाखवा त्या बाजूला. अरे अभिमान गाडी, अभिमान गाडी फेका, एक फेका, एक फेका. शाहू साईडला ते लहान पोराचा व्हिडिओ बघितलं ना अभिमान? ते लहान पोराचा व्हिडिओ बघितलं का? डोक्यात. फेका फेका, एक दोन तीन. असं गाडी.
टिहरी शहर आहे ते, नाही टिहरी, नाही टिहरी शहर आहे,
डोंगराच्या डायरेक्ट टोकावरती शहर किती मोठं आहे.
नाही टिहरी.
नई टिहरी नावाचं शहर आहे. बघा किती मोठं शहर बसलंय.
आणि बघ ना, आपण आपण
बंधारा, या बंधाऱ्यावर आलो ना आता आपण. बसलोय जेवायला.
काढल्या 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 आजी. काय
जेवण झाले आता आमचे. थांबलो होतो एक ठिकाणी जेवण करण्यासाठी. जेवण वगैरे केलं. आता बाकीचे लोक जेवताय, त्यांचं जेवण झालं की निघू मग. घोरपड दिसली आहे शावला इथं चिपकलेली आहे दगडांना. कशी बघते, छोटी अजून दगडाला चिटकून बसली आहे पूर्ण. तेव्हा दुसरी पण आली बाहेर, बघते ती. शाहू.
ए, तिने ती जीप काढली रे बाहेर. चावते कधी?
राहिला पण तो त्याला दंडवत घालून राहिलं, दंडवत.
दंडवत. धारी देवी मंदिर आहे पाण्यामधलं.
आम्ही आत्ता आलो रुद्रप्रयागला. अलकनंदा आणि मंदाकिनी नदीचा या ठिकाणी संगम आहे. तर माझ्या मागे बघू शकता, दोन नद्यांचा संगम आहे. सगळी पब्लिक उतरली गाडीच्या खालती बघण्यासाठी रुद्रप्रयाग. आम्ही परत दुसऱ्या बाजूने आलो आहे बघण्यासाठी. या ठिकाणी स्पॉट केलेला आहे. दोन्ही नद्यांचा संगम एकदम व्यवस्थित दिसतो इथनं. अलकनंदा आणि मंदाकिनी नदीचा संगम, अलकनंदा आणि मंदाकिनी. हा डोंगर आहे, एक डोंगराच्या ह्या बाजूनी आणि एक डोंगराच्या त्या बाजूनी वाहत चालली आहे. दोन्हीच्या पाण्यामध्ये किती फरक आहे बघा. आणि हे शहर आहे रुद्रप्रयाग. शाहूचा वाढदिवस आहे, तर म्हटलं आता इथंच केक कापून घेऊ. चहा पिण्यासाठी थांबलोय जरा निवांत, पाय रिलॅक्स पण झाले. खूप वेळाचा प्रवास करतोय सकाळपासनं, जास्त अंतर होतं, त्याच्यामुळे आज जरा उशीर लागतोय आम्हाला पोहोचण्यासाठी. काढा काढा, मगाची पोच द्या ना, मगाची पोच द्या ना, मगाची पोच द्या ना. ताकते रहते तुझको सांज सवेरे. चला, आम्ही घेतला चहा. चा केक आलेला आहे इकडे आणि आपण जरा बघूया तो केक कसा आहे. सर्व आम्ही यात्रेकरू थांबले येतो. ओके. हा.
आत्याला ताईला घाला.
हम्म.
आत्यांचा हाताला
काढला का?
पाऊस लागतोय पाऊस.
जय श्रीराम, जय श्रीराम, महादेव. मंदाकिनी नदी आहे आणि ह्या नदीच्या तीरावरती एक हॉटेल आहे. त्या ठिकाणी आम्ही शाहूचा वाढदिवस साजरा केलेला आहे. शाहू सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय पाया पडून.
माझा दादा दहावीला आठवण राहील माझ्या सोन्याला. म्हणजे मी किती दे.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही, काय नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
आशीर्वाद चांगला, चांगले मोठे व्हा, चांगले शिका.
आम्ही थांबलो इथे हॉटेलमध्ये. बॅग आता वरती नेऊन ठेवू सगळ्या. आज आज आमचा केदारनाथमध्ये बडासूमध्ये मुक्काम आहे. जेवणाची चालू आहे तयारी इकडं. बाकीचे लोक जेवत आहे. हे आमच्या आजीबाई, मावशा, काकून त्या सगळ्या स्वयंपाक बनवताय. शाहूचा वाढदिवस आहे आज. शाहूच्या वाढदिवसानंतर मिठाई, गोडधोड, बसले जेवायला सर्व.
सगळ्यांनी ऐका.
आता जेवायला भाजी येते अजून. आज जरा घाईघाईतच आहे सगळं.
हे बाय, काय काय केलेलं आहे? वरण भात. छान आहे म्हणा हे जेवण. वरण फोडणीचं वरण आहे.
मला पण थोडी द्या बरं का. अरे हा चांगले आहे, पण माणसाची कॅपॅसिटी पाहिजे ना तेवढी खाण्याची. हो, हळू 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 हळू. काय होते आज या टेबलाला? शाहूच्या बड्डेचा लाडू.
Birthday त्यालाच नाही मिळालाय.